नमस्कार प्रेक्षकांनो, muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता रमा आणि अक्षयच्या घरी मात्र सात वर्षांनी दिवाळी साजरी करण्यात येते. तेव्हा मात्र रमा आता सगळ्या घरातील कुटुंबातील सगळ्या सदस्यांना तिच्या हाताने फराळ देते. तेव्हा मात्र सगळेजण फराळ खाऊन आता रमाचं फारच कौतुक करतात. रमा त्यांना सगळ्यांना हॅपी दिवाळी करते. तेवढ्यातच मात्र आत्या मालविका आणि अक्षय बाहेर येतात. त्यानंतर मात्र मालविका सांगू लागते की आई चकली खा, मालविकाने बनवलेली आहे. तेव्हा मात्र आई आजी होकार देते, हो हो खाईन हं. आणि त्यानंतर मात्र पुढे अक्षयकडे रमा बघू लागते आणि त्यानंतर आता सगळेच जण अक्षयकडे बघू लागतात. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की इकडे रमा अक्षयला म्हणत असते की मला माहिती आहे गेली सात वर्ष तुम्ही दिवाळी साजरी केली नाहीये, पण यावर्षी आपण आणि ह्या अर्धच बोलताना अक्षय तिला थांबवतो आणि तो म्हणतो, ओ आर के मॅडम, हे घर तुमचं आहे, तुम्हाला जे करायचं आहे ते करा. आणि पुढे तो सगळ्या फॅमिली मेंबर्सला म्हणतो, चला मुलांना, तुमचं खाऊन झालं ना, मग चला इथनं. आणि असं म्हणून तो सगळ्यांना तिथून घेऊन जातो. तर दुसरीकडे रमा पुन्हा एकदा अक्षयला सांगू लागते की लक्ष्मीपूजनच्या दिवशी काय घडलं होतं आईंसोबत हे मला माहिती आहे. पुन्हा एकदा अक्षय मात्र आता रमाचं बोलणं पूर्ण ऐकून घेईल का, हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.